मुंबई हायकोर्टाला पुन्हा एकदा धमकी आलेली आहे. हायकोर्टाला बॉम्बनं उडवण्याची धमकी आल्याचं समोर आलंय. मुंबई हायकोर्टालाही दुसऱ्यांदा धमकी आलेली आहे. आता पोलिसांकडून मुंबई हायकोर्टामध्ये तपासणी केली जाते आणि या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी महेश बागल आपल्यासोबत आहेत. महेश, मुंबई हायकोर्टाला दुसऱ्यांदा धमकी आलेली आहे, पोलीस अलर्ट मोडवर आहेत आता.
नक्कीच, देशाची आर्थिक राजधानी मुंबई शहर हे आतंकवाद्यांच्या हिटलिस्टवर नेहमीच राहिलेलं आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाला बॉम्बने उडवून देण्याची धमकी आली होती. त्यानंतर मुंबई उच्च न्यायालयातला सर्व स्टाफ आणि जे कोणी न्यायालयात आलेले नागरिक होते त्यांना बाहेर काढून त्याची तपासणी करण्यात आली होती. मात्र त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची संशयास्पद वस्तू न आढळून आली नव्हती. हा निनावी फोन आलेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा काही दिवसातच मुंबई उच्च न्यायालयाला पुन्हा एकदा बॉम्बने उडवून देण्याची धमकी आलेली आहे. या धमकीकडे मुंबई पोलिसांनी खूप गांभीर्याने बघितलेलं आहे. आता एक टीम मुंबई पोलिसांची मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल झालेली आहे. त्या ठिकाणी तपासणी सुरू केलेली आहे. नेमका हा जो कॉल होता तो कुठून आला होता याची चाचपणी आता केली जात आहे आणि त्याचा शोध घेतला जातोय.
नक्कीच महेश, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.